कल्याण लोकसभा मतदारसंघातून गणेशोत्सवादरम्यान कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांसाठी दरवर्षी खासदार डॉ. श्रीकांत शिंदे साहेब यांच्या वतीने मोफत बस सेवेचे आयोजन करण्यात येते. यंदाही विविध शहरांमधून कोकण तसेच पश्चिम महाराष्ट्रात आपल्या गावी सुखरूप पोहोचवण्यासाठी खासदार डॉ. श्रीकांत शिंदे साहेब यांच्या वतीने मोफत बससेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. यावेळी आज अंबरनाथ शहरातून शिवसेना शहर प्रमुख श्री अरविंद वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली बस सोडण्यात आले. या ठिकाणी शिवसेना युवासेना पदाधिकारी व युवासेना निरीक्षक कल्याण भिवंडी लोकसभा ॲडव्होकेट निखिल वाळेकर यांनी उपस्थित राहून संवाद साधत गाड्यांना झेंडा दाखवून चाकरमान्यांना पुढील सुखकर प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवसेना शहर प्रमुख श्री प्रकाश डावरे सर, श्री पद्माकर दिघे, युवासेना लोकसभा समन्वयक श्री स्वप्नील झावीर, युवासेना शहराध्यक्ष श्री स्वप्नील भांबरे, उपाध्यक्ष श्री अजय गारकर, शाखा प्रमुख रवी खांडेकर, विभागाध्यक्ष श्री ललित बागुल, अनिकेत अनिल, हर्षल पाटील, आकाश जगले, युवती सेनेच्या स्नेहल कांबळे, सुषमा पुजारी, महिला आघाडीच्या सौ अरुणा पुजारी, शिवसेनेचे विजय लोंढे, अविनाश लोंढे यांच्यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.